नदीचे मनोगत मला कवितेच्या स्वरूपात सुचले, ते मी आपल्यासमोर ठेवते. मी नदी. कवितेचं शीर्षक आहे मी नदी. नदी असूनही आक्रसते, नदी असूनही आक्रसते, देवावरच्या फुलांनी दुथडी भरते, ओवाळून टाकलेला गावचा कचरा साठवते, पाण्यात मळ उरात सल वागवते, पाण्यात मळ उरात सल वागवते, कितीनी काय काय वाहून नेते, भरत जाते, आटत जाते, श्वास कसाबसा घेत राहते, हिरव्या शेवाळी साडीत जलपर्णीची ओटी सांभाळते, हिरव्या शेवाळी साडीत जलपर्णीची ओटी सांभाळते, लाल रसायनी टिळ्याचा मळवट भरते, मिलनाची आस मनी धरते, उसासते, धपापते, पण वाहत राहते. अचानक दिसता क्षणी तो, अचानक दिसता क्षणी तो हात पसरून रुंदावते, दोन्ही काठी उधाण त्या सागरात विलीन होते, दोन्ही काठी उधाण त्या सागरात विलीन होते.